Hello my dear student.
Hi, teacher.
Today we are going to play one more interesting and joyful game. And the name of the game is
My game.
correct, mind game. बुद्धीला चालना देणारा बौद्धिक खेळ आपण खेळणार आहोत. Ready for the game?
Yes, teacher.
Okay, then let's play a game. इकडे पहा, तुमच्या समोर मी काय बनवलेलं आहे. एवढी मोठी आकृती बनवलेली आहे मी, आहे की नाही? ही कशाची आकृती वाटते रे तुम्हाला?
Three,
अगदी बरोबर, त्रिकोण. आणि ह्या आकृतीमध्ये किती त्रिकोण बनलेले आहेत?
दोन,
बरोबर. आणि एकदम इझी गेम आहे. तुम्हाला या दोन त्रिकोणाचे तीन त्रिकोण बनवायचे आहेत. किती?
तीन,
आणि त्याच्यासाठी तुम्हाला चान्स मिळणार आहे दोन. कोणत्या पण दोन स्टिक हलवून किती त्रिकोण बनवायचे?
तीन.
तीन त्रिकोण बनवायचे आहेत. सरस्वती बेटा, are you ready? Okay, start बेटा. ओके, फर्स्ट चान्स आहे आणि आणखीन एक चान्स. दोनच चान्स आहेत फक्त तुम्हाला. ओके सरस्वती बाळा, पण किती त्रिकोण तयार झाले आता? एकच त्रिकोण राहिला हा, है की नाही? ओके, चला, छान प्रयत्न केला सरस्वतीनी. पुन्हा आहे तसंच ठेव बेटा. समृद्धी बेटा रेडी?
Yes, teacher.
Okay, दोन चान्स आहे समृद्धी तुझ्याकडे बाळा. आणि आपल्याला त्रिकोण तयार करायचे आहे तीन. कोणत्या दोन स्टिक हलवणार आहे तू? विचार कर. ओके, आणखीन एक चान्स आहे. ओके, बघा समृद्धीने सुद्धा एकच त्रिकोण इथे बनवलेला आहे आणि हा त्रिकोण मात्र अर्धवटच राहिला. चला, काही हरकत नाही बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. वीरभद्र बेटा रेडी?
Yes, teacher.
Okay, start बेटा. दोन चान्स आहेत वीरभद्र तुझ्याकडे. ओके, फर्स्ट चान्स आणि आणखीन एक चान्स बेटा. ओके, चला, वीरभद्राने बनवलेले आहेत, है की नाही वीरभद्र? पण ही स्टिक तुझी हल्ली हा, ही व्यवस्थित ठेवूयात आपण. बस, ठीक आहे. चला आता वीरभद्र बाळा, तू बनवलेत एक, दोन आणि तीन त्रिकोण, पण ही स्टिक मात्र तशी शिल्लक राहिली. चला, काही हरकत नाही बाळा, तुझा प्रयत्न छान होता. पुन्हा आहे तसंच ठेवूयात. परी बेटा रेडी?
Yes, teacher.
Okay, start बेटा. दोन चान्स आहेत परी तुझ्याकडे. ओके, फर्स्ट चान्स, आणखीन एक चान्स आहे परी.
ओके, चला परीने किती बनवलेत मी मोजते. वन, टू आणि हा एक तीन. तीन त्रिकोण बनवले, पण परी ह्या स्टिक्स मात्र सगळ्या शिल्लक राहिल्या परी. पण तू खूप छान प्रयत्न केला आणि वेगळं डोकं वापरला परी. व्हेरी गुड बेटा. पुन्हा आहे तसंच ठेवूयात आपण. मला बेटा रेडी? ओके, स्टार्ट बेटा. दोन चान्स आहेत तुझ्याकडे तिरुमला. Okay, first chance. Okay, second chance. ही स्टिक हल्लेली सरळ ठेवते. तिरुमलाने किती बनवलेत? वन आणि हे एक टू. ओके, ठीक आहे, काही हरकत नाही बाळा. आपल्याला तीन त्रिकोण बनवायचे होते, किती बनले? दोनच. ओके, तुझा प्रयत्न छान होता तिरुमला. पुन्हा आहे तसंच ठेवूयात बेटा आपण. अनुराधा बेटा रेडी? ओके, स्टार्ट बेटा. दोन चान्स आहे तुझ्याकडे अनुराधा. ओके, फर्स्ट चान्स आहे अनुराधा अँड सेकंड चान्स. अनुराधाने किती बनवलेत बघूया. वन, हा टू, ही स्टिक जर व्यवस्थित ठेवली तर दोन आणि हे मोठा एक तीन, आणि ही स्टिक मात्र अनुराधा शिल्लक राहिली. छान प्रयत्न केला बाळा तू, पण एक स्टिक शिल्लक राहिली, काही हरकत नाही. पुन्हा आहे तसंच ठेवूयात आपण. कार्तिकी बेटा ready?
Yes teacher.
Okay, start बेटा. दोन चान्स आहेत हा कार्तिकी तुझ्याकडे बाळा. Okay, first chance and second chance. Okay, चला कार्तिकीने किती त्रिकोण बनवलेत? One, to, three. पण कार्तिकी या चार स्टिक मात्र शिल्लक राहिल्या, पण तू खूप छान प्रयत्न केला आणि वेगळं डोकं चालवलेलं आहे. बघा कार्तिकीने इथे तीन त्रिकोण बनवलेले आहेत, पण ह्या स्टिक्स मात्र शिल्लक राहिल्या. वेल ट्राय बेटा कार्तिकी. पुन्हा आहे तसंच ठेव आणि आपण इतरांना चान्स देऊया बाळा. समर्थ बेटा ready?
Yes teacher.
Okay, start बेटा. दोन चान्स आहेत हा तुझ्याकडे. ओके, वन, टू, ओके, दोन चान्स त्याचे झालेले आहेत. थांब, व्यवस्थित ठेव ना बेटा स्टिक, म्हणजे कळेल ना आपल्याला किती तयार झाले तुझे त्रिकोण. Excellent work. दाखव रे कुठे कुठे झाले तयार.
एक, दोन मोठे, एक तीन.
हम्म, व्हेरी गुड. समर्थसाठी जोरदार टाळ्या वाजवा. कॉंग्रॅच्युलेशन समर्थ, अगदी बरोबर तू तीन त्रिकोण बनवलेले आहेत. वन, टू आणि हा मोठावाला तिसरा त्रिकोण बनवलेला. आर्यन बेटा रेडी?
Yes teacher.
Okay, start बेटा. दोन चान्स आहेत बाळा तुझ्याकडे Aryan. Okay, first chance And second chance. Well done Aryan, very good बेटा. आर्यननी बघा तीन त्रिकोण बनवलेले आहेत. वन, टू आणि हा मोठावाला तिसरा. Very good. बघा इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्याने सॉल्व केलेला आहे पझल, त्याच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. आर्यन बाळा, कसं काय जमलं रे तुला?
मी थोडं परीने मला थोडी आयडिया दिली.
परीने थोडी आयडिया दिली म्हणून जमलं तुला. व्हेरी गुड अँड कॉंग्रॅच्युलेशन्स बेटा, वेल डन, एक्सिलंट वर्क. अतिशय सुंदर. त्याने बघा वन, टू आणि तीन असे त्रिकोण बनवलेले आहेत. किती चान्समध्ये? दोन चान्समध्ये. Very good. बघा अगदी लहान मुलं सुद्धा एवढे अवघड पझल सॉल्व्ह करायला लागलेले आहेत, म्हणजेच याचा अर्थ त्यांच्या बुद्धीला चालना मिळायला सुरुवात झालेली आहे. व्हेरी गुड बेटा, well done and once again congratulations. Okay, पहिला विनर आर्यन, दुसरा विनर समर्थ. आणखीन बघू कोणाला जमतंय का. ओके, व्हेरी गुड बेटा, दोघांनासाठी खूप खूप छान खेळा तुम्ही दोघं पण. Very nice. Parvati बेटा ready?
Yes teacher.
Okay, start बेटा. ओके, फर्स्ट चान्स आहे पार्वती तुझा आणि second chance. Okay, very good. पार्वतीने सुद्धा बघा करेक्ट उत्तर शोधलेलं आहे. वन, टू आणि तीन. किती त्रिकोण तयार झाले? तीन. Excellent work and congratulations Parvati. पार्वतीसाठी पण जोरदार टाळ्या. ओके, बघा एक कोडं तीन प्रकारे सोडवता आलेलं आहे. बघू अजून कोण वेगळ्या पद्धतीने सोडवतंय का. ओके पार्वती, व्हेरी गुड बेटा. समर्थ बेटा ready?
Yes teacher.
Okay, start बेटा. समर्थ, दोन चान्स आहेत हा तुझ्याकडे बाळा. Okay, first chance and second chance. Samarth किती बनले बाळा? एक त्रिकोण तिकडे बनलाय आणि एक छोटासा इकडे बनलाय, दोन. पण बाकी कुठे बनलाय का बाळा त्रिकोण? नाही. ओके, छान प्रयत्न होता तुझा बाळा, दोन त्रिकोण बनलेले आहेत. काही हरकत नाही, पुन्हा आहे तसंच ठेव, आपण इतरांना चान्स देऊया. शिवराज बेटा ready?
Yes teacher.
Okay, start बेटा. दोन चान्स आहेत हा शिवराज तुझ्याकडे. Okay, first chance and second chance. Okay, very good. बघा वन, टू आणि हा तिसरा एक त्रिकोण बनलेला आहे. व्हेरी गुड शिवराज, त्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा.
Very good and congratulation Shivraj. चौथं आपल्याला उत्तर मिळालेलं आहे. एक कोडं चार प्रकारे आपण आतापर्यंत सॉल्व्ह केलेलं आहे. Very nice. बघा, या बौद्धिक खेळाचे चार विजेते ठरलेले आहेत. हे एकच कोडं किती पद्धतीने सोडवता येतं? चार. पहिला विनर आहे आर्यन, दुसरा विनर आहे समर्थ, तिसरा विनर आहे शिवराज आणि नंतर पार्वती. अशा चौघांसाठी ही जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
एक दोन सुंदर, एक दोन बढिया, एक दोन झकास.
तुमच्या सर्वांचा खूप खूप अभिनंदन. वेल डन बेटा अँड कीप it up. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. म्हणजेच माझ्या चॅनलवरचे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. Okay, bye friends.